नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. जुनी डोंबिवलीतील कचरा प्रकल्पाविरोधात भाजप नगरसेवक आक्रमक. दुर्गंधी खारफुटीवरील अतिक्रमण बाबत प्रकल्प कंपनीच्या ठेकेदाराला विचारला जाब. जुनी डोंबिवली गणेश घाट परिसराला कचरा प्रकल्पामुळे अवकळा आल्याचा स्थानिकांचा आरोप. कचरा प्रकल्पामुळे परिसरात दुर्गंधी होत असल्याने नागरिक त्रस्त.
यावेळी भाजप नगरसेविका रसिका पाटील यांनी प्रतिक्रिया देत सांगितले, गेली दीड दोन वर्ष या ठिकाणी कचऱ्याचा प्रकल्प चालू आहे, याची हे लोक काही विल्हेवाट लावत नाही, फक्त कचरा इथे आणून टाकत आहे. येथील रहिवाशांची घरे याला लागून आहे, त्यामुळे रहिवासी आमच्याकडे इतक्या कंप्लेंट घेऊन येत आहे की येथील कचऱ्याची प्रचंड दुर्गंधी पसरते. जी काय सुमित कंपनी वगैरे आहे त्यांनी आम्हाला हे व्यवस्थित करून द्यावे आणि मी नक्कीच महासभेमध्ये हा विषय मांडणार आहे. लोकांना आम्हाला या ठिकाणी त्रास होत आहे, आम्ही इकडेचे रहिवासी आहोत आणि स्थानिक नगरसेविका असल्याने अशा समस्या सोडवण्याचे काम आम्ही केले पाहिजे. अशा प्रकारे नगरसेविका रसिका पाटील यांनी येथील कचरा प्रकल्पाची पाहणी करत नागरिकांना होणाऱ्या त्रासांवर संतप्त प्रतिक्रिया दिली. त्यावेळी ज्योती पाटील, भाजपा पदाधिकारी कृष्णा पाटील, पवन पाटील, हर्षल सुर्वे, समीर सुर्वे यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
साहजिकच आहे, गेले 1.5-2 वर्षापासून जे इकडे हे कचऱ्याचा प्रकल्प चालू आहे त्याची काही ते लोक विल्हेवाट लावत नाही, फक्त कचरा आणतायत आणि इथे जमा करतायत. आणि इकडचं जे रहिवासी हे एकदम दूर सुद्धा नाही आहेत, इथे लागतच सगळे रहिवाशांची घरं आहेत आणि त्यांना खूप म्हणजे आमच्याकडे सतत रहिवाशांच्या कंप्लेंट्स येत आहेत की कचऱ्याचा इतका दुर्गंधी पसरतो की इथे आता तुम्ही जसं बघत असाल जुनी डोंबिवली गणेश घाट तिकडे काही जण रोजचे आपले वॉकसाठी वगैरे येतात, तिकडे सुद्धा इतका दुर्गंधी पसरलेली असते की लोकांना इकडे यायचं की नाही हा सुद्धा विचार आहे. आणि फक्त इकडेच नाही तर पूर्ण जुनी डोंबिवली, कोपर, मोठा गाव या साईडला तिन्ही जे बाउंड्रीज आहेत तिकडे सगळीकडे हे दुर्गंधी पसरलेली आहे. आणि मी नगरसेविका म्हणून माझी जबाबदारी आहे की माझ्या प्रभागातील लोकांना हे याच्यामध्ये मी टाकणार नाही, या दुर्गंधीमध्ये टाकणार नाही. हे जे प्रकल्प जे आहे ते इल्लीगल आहे आणि जे मँग्रोव्ह वगैरे तोडले आहेत त्याच्यानंतर हे खाडीलागत जे पाणी आहे तिथे हे कचरा बाहेर आणून टाकला आहे. याचं जे काय आहे त्यांनी सगळं आम्हाला जो कोणी हे सुमित कंपनी वगैरे जे कोण आहेत त्यांनी सगळं आम्हाला हे व्यवस्थित त्याचं काय आहे आणि नक्कीच महासभेमध्ये 100% हा विषय आम्ही मांडणार.
राज्य शासनाचं लक्ष तुम्ही केंद्रित करणार का या विषयावरती?
नक्कीच करावं लागेलच, कारण की एवढं जर का लोकांच्या, रहिवाशांच्या म्हणजे त्यांची जी समस्या आम्ही नाही दूर केली तर कोण दूर करणार? आणि त्यांचं जाऊ दे, आम्हाला स्वतःला सुद्धा याचा त्रास होतोय. आम्ही सुद्धा इकडचे रहिवासी आहोत आणि बाकीचे जे कोण आहेत ते आम्हालाच येऊन सांगणार ना, आम्ही स्थानिक नगरसेवक आहोत बोलल्यावरती. त्याच्यानंतर मी इकडची जुनी डोंबिवलीची, हे कोपरगावातनं ज्योतिताई आहेत, त्यांना सुद्धा त्याच कंप्लेंट्स येत आहेत. त्याच्यामुळे याच्यावरती नक्कीच आम्ही लक्ष जरूर टाकणार.
पण तुम्ही कोपर रोडच्या नगरसेवक आहात, ह्याचा ही दुर्गंधी कोपरगावापर्यंत पोहोचले का?
हो, कोपरगावापर्यंत पोहोचली आहे. नागरिकांना याचा खूप म्हणजे खूप प्रमाणात त्रास होतोय आणि जे हे इनलिगली चालू आहे ना, हे खरंच हे बंद झालं पाहिजे. सगळ्या नगरसेवकांना आम्ही मिळून हा विषय आता महासभेत तर मांडणारच, आम्ही हा विषय घेणारच, कारण की 16 तारखेला आमचा रिझल्ट लागलाय, 17 तारखेपासून आमच्याकडे ह्याच कंप्लेंट येत आहेत की आम्हाला खूप त्रास होतोय. मग याची विल्हेवाट काहीतरी करायला पाहिजे ना, आणि जे काय तुम्ही करता ते लिगली करा ना. तुम्ही सगळ्या गोष्टींचं म्हणजे अनुकरण करायला पाहिजे. हा विषय आम्ही रविदादांपर्यंत पण नेऊ, कारण की आम्हाला ज्या रविदादांनी जी जिम्मेदारी दिली आहे, जे आम्ही आता नगरसेवक झालोय, लोकांना आमच्याकडनं काहीतरी अपेक्षा आहेत ना. आणि पहिला हा विषय हाच येतोय, हाच विषय येतोय की आणि कारण माझ्या घरापर्यंत वास येतोय. हे तर जुनी डोंबिवली, आम्ही कोपरगावात राहतोय. माझ्या मी
मागच्या अनेक दिवसापासून कचरा येतोय, पण कचऱ्यावर प्रक्रिया होत नाहीये. तर येणारा कचरा थांबवण्यासाठी काही त्यांना विरोध केला गेलाय का?
नाही, काहीच विरोध नाही, काहीच नाही. आणि आता आम्ही पूर्णपणे विरोध करणार आणि आम्ही पूर्णपणे उतरणार. जे काय चालू आहे ना हे पूर्णपणे थांबलं पाहिजे. आणि आम्ही आता मोर्चा काढून नाही तर आम्ही उपोषणला बसू, जुने डोंबिवली आणि कोपरगाव, कारण स्थानिक सगळ्या रहिवाशांना खूप म्हणजे खूप त्रास होतोय.
झाडं तोडण्याबाबतीत महापालिकेने झाडं अनधिकृतपणे तोडली आहेत तर त्यांच्यावर गुन्हा दाखल
झालाच पाहिजे. आता आम्ही पोलीस स्टेशनला जाणार, केस करणार, कारण जे केलंय ते चुकीचं केलंय ना, हे असं अलाउडच नाहीये ना.
दुसरा एक महत्वाचा विषय आहे, रवींद्र चव्हाण साहेबांनी करोडो रुपये खर्च करून इथे नागरिकांसाठी एक गणेश घाट बनवलाय, त्याचा काहीच उपयोग होत नाही. हे तुम्ही कसं पटवून देणार की लोकांकडे उपयोग व्हायला पाहिजे?
नाहीच होत आहे ना, त्याच्या लगतच तुम्ही हे प्रकल्प चालू केलाय, मग त्यांना होणारच ना त्रास. कृष्णादानी करून दिलंय ना सगळं जुन्या डोंबिवलीतील नागरिकांना सगळ्यांना, त्याचं किती छान काम केलंय ते गणेश घाटाचं. आणि आता असं केल्यानंतर त्याचं काय आहे, त्याला काय व्हॅल्यूच नाही गणेश घाटाला या प्रकल्पामुळे. हे काही करून काही आता आम्ही जाणार पोलीस स्टेशनला. हे जे मँग्रोव्ह
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.